मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये घरामध्ये आम्हाला सगळ्या सदस्यावर एक मोठा संकट नजर येणार आहे, कारण की आजच्या एपिसोडमध्ये घरामध्ये एक अशी खतरनाक ॲक्टिव्हिटी रूम आलेली आहे. ही ॲक्टिव्हिटी रूम बघून सगळे सदस्याच्या पायाखालची जमीन सिटकणार आहे. हा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये सगळ्या घरवर आलेला आहे खूप मोठा डेंजर झोन. काय पूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊ. सगळ्यात पहिले एक छोटीशी विनंती, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये नाही का मला डेंजर झोन बघायला मिळणार आहे घरामध्ये आणि या डेंजर रूममध्ये बिग बॉसने त्या ॲक्टिव्हिटी रूममध्ये खतरनाक भूतिया पूर्ण सीन करून टाकला आहे. आणि आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला नॉमिनेशनची प्रक्रिया नाही का या घरामध्ये बघायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, आजचा जे एपिसोड होणार आहे ना, फार डरावना एपिसोड होणार आहे. सगळे घरवाले भिवून गेलेत या ॲक्टिव्हिटी रूम बघून. तुम्हाला यांच्यावर काय म्हणणं मला कॉमेंटमध्ये सांगा. किती तुम्ही एक्सायटेड आहात? जर समोर कोणती पण खबर आली, कोण कोण नॉमिनेट झाला, हे टास्क कायचे आहे, कायची ॲक्टिव्हिटी रूम आहे, तर मी सगळ्यात पहिले तुम्हाला अपडेट दिली. याच्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा.